हॅलो फ्रेंड्स, मी स्वाती, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भेंडी म्हटलं की मुलं अगदी खुश होतात आणि अगदीच त्यांना रोज पण टिफिनला जर भेंडी दिली तर ते आवडीने खातात. पण नेहमी नेहमी एकच प्रकारची भेंडी खाऊन मुलं कंटाळा करतात. नेहमी म्हणतात की भेंडी दे पण थोडीशी वेगळी दे. तर आज आपण अशीच वेगळ्या थोडीशी रेसिपी बघणार आहोत. रेग्युलर आपण फक्त हिरवी मिरची, लसण आणि जिरं टाकून जी फिक्की बनवतो ना, अशी गोल कट करून, तर तशी न करता आज आपण अशी लांब लांब कट करणार आहोत, जेणे की मुलांना पण काहीतरी वेगळं वाटेल. आणि थोडंसं मी त्याच्यामध्ये चेंजेस करते. त्याच्यामध्ये आज मी शेंगदाणे घालणार आहे आणि लसण घालणार आहे. तर खूप सारे लसण आपण घालू शकतात. लसण हा खायला आपल्या आरोग्यासाठी पण खूप छान आहे. थंडीमध्ये आपलं अँटीबायोटिकचं काम करतं. तर मी इथे लसण घातलेलं आहे, शेंगदाणे कच्चेच घेतलेले आहे, थोडीशी हळद आणि थोडंसं तिखट घेतलेलं आहे. मुलं खाणार आहेत म्हणून तिखटचं प्रमाण कमी केलेलं आहे. आपल्याला जर स्पायसी आवडत असेल ना तर स्पायसी करू शकतात. आणि मिक्सरला छान असं थोडंसं द जाडसर आपल्याला फिरून घ्यायचं आहे. जर वेळ असेल ना तर खलबत्त्यातच कुटून घ्या, खूप छान चव येते खलबत्त्यात कुटल्याने. पण सकाळची वेळ टिफिनसाठी झटपट अशी बनवायची म्हणून मी मिक्सरलाच फिरून घेतलेलं आहे. तर आता भेंडी छान अशी स्वच्छ धुवून आणि मग सुकून त्याला कट करून घ्यायची आहे. आपण गोल पण करू शकतात किंवा अशी लांब लांब पण करू शकतात, आपल्याला जसं आवडत असेल तसं. आता तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान असं फुटलं ना तर आपण जो मसाला काढलेला आहे ना तर तो घालू शकता. आपण जो आता समजा आपण मिक्सरला काढलेला आहे, पण आपल्याकडे जर वेळ नसेल ना तर आपण कूट देखील घालू शकता. पण जे आपण लसण आणि शेंगदाणा एकत्र करतो ना, अगदी छान त्याचा वेगळाच फ्लेवर येतो. तर नक्की अशी ट्राय करून बघा तुम्ही. जर वेळ नसेल तर कूट पण घालू शकता आणि लसण ठेचून, पण आपण जे एकत्र करतो ना त्याचं वेगळीच चव येते. तर छान असं आता आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी मीडियमच ठेवा, लो, कारण की खरपूस असं आपण शेंगदाणे कसे कच्चे वापरले आहेत ना, म्हणून मग आपल्याला छान असं त्याला तळून घ्यायचे. आणि मी पुन्हा थोडंसं तेल सोडते. भेंडीला जितकं छान तेल घातलं ना त्याचा कलर अगदी छान असा फ्रेश राहतो, हिरवा. तर मी आता पूर्ण मसाला जो आहे तो त्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि छान असं त्याला परतून घ्यायचं आहे. आणि परतत आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये भेंडी सोडून द्यायची आहे. तर भेंडी म्हटलं की मुलं खूप आवडीने खातात आणि मोठे थोडंसं जिवार करतात. पण जर आपण अशा पद्धतीने जर बनवलीत ना तर सर्व भेंडी जी आहे ती आपली अगदी फस्त होणार आहे आणि मुलं पण खूप आवडीने खातील.
आता आपला मसाला छान असा परतलेला आहे, त्याच्यामुळे आता आपण त्याच्यामध्ये भेंडी सोडून देऊया. तर भेंडी सोडल्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर होती म्हणून घातली होती, आपण पण घालू शकतात किंवा आवडत नसेल तर स्किप करू शकता. आणि छान असं परतून घ्यायचं आहे. त्याचे थोडे मोठाले पीसेस केल्यामुळे परतण्यासाठी थोडंसं त्याला कंजेस्टेड होतं आहे, पण शिजल्यानंतर अगदी छान अशी सॉफ्ट होऊन जाते ती. आता चवीनुसार आपण त्याच्यामध्ये मीठ ॲड करून घेऊया आणि छान असं त्याला परतून घ्यायचं आहे. भेंडी जर कवळी असेल ना तर लगेच शिजून जाते आपली, त्याला काही वेळ लागत नाही. आपण हवं असलं ना त्याच्यावर थोडे वेळ असं ताट ठेवून आहे ना त्याला वाफेत पण होऊ द्यायचं आहे. म्हणजे काय होईल, पूर्ण मसाला जो आहे ना तो अगदी सगळ्या भेंडीला लागतो. आणि मी लांब याकरता कट केली कारण की पूर्ण भेंडीला मसाला लागला ना तर अगदी छान अशी चव येते. थोडीशी कोथिंबीर आता मी घालून घेतलेली आहे आणि अगदी तीन ते चार मिनटं त्याच्यावर असं झाकण ठेवलं आणि छान असं त्याला शिजवून घेतलं. आता बघू शकतात आपली भेंडीचा कलर देखील चेंज झालेला नाही आहे, आपण झाकण जरी ठेवलं तरी पण. आणि छान अशी मौसूद ती शिजलेली आहे. आणि गरमागरम अशा प्रकारे जर आपण मुलांना भेंडी दिलीत ना अगदी आवडीने खातील आणि नेहमी अशाच प्रकारची भेंडी करण्याचा हट्ट करतील. तर आपल्याला माझी ही जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, जेणे की अशाच नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड झाल्यावर आपल्याला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. Thank you.